नमस्कार, निलिमा चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण चातुर्मास स्पेशल बिना कांद्या लसणीचा तरी सुद्धा चमचमीत असा डाळिंब्या भात पाहूया. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. डाळिंब्या भात करण्यासाठी मी इथे एक बाऊल बासमती तांदूळ घेतलेले आहेत. बासमती तांदूळाच्या ऐवजी तुम्ही आपला साधा कोलम सुद्धा घेऊ शकता. एक बाऊल तांदूळासाठी एक बाऊल डाळिंब्या घेतली आहेत. डाळिंब्या म्हणजेच बिरडं. ह्याची कृती मी मागच्या एपिसोडमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे. ह्या भातासाठी कच्चा मसाला लागतो. तो कच्चा मसाला करण्यासाठी मी इथे घेतलेलं साहित्य आहे मिरी, लवंग, जिरं, धने, थोडंसं दगडफूल आणि दालचिनी. दगडफूल कच्चा मसाल्यामध्ये घालतातच असं नाही आहे, पण त्याचा स्वाद खूप छान येतो म्हणून मी अगदी 2 फुलं घेतलेली आहेत. इथे मी मिरची घेतली आहे, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, हे आलं आहे आणि आपलं सुकं खोबरं किसून त्याचा जो किस आहे तो चांगला खमंग भाजून घ्यायचा. तो भाजतानाच त्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं, 4-5 चमचे खोबऱ्याचा किस आणि 1 चमचा जिरं असं हे मिक्सरवरती ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता हे तांदूळ जे आहेत ते चांगले 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून मी ते निथळत ठेवलेले आहेत, म्हणजे नंतर आपला वेळ जास्त जाणार नाही. आता प्रथम आपण हा जो मसाला आहे तो थोडासा हलकासा भाजून घेऊया. जिरं, धने, लवंग, मिरी, दालचिनी आणि दगडफूल. खरं तर मसाल्याचं नाव आहे कच्चा मसाला. हे सर्व पदार्थ आपल्याला खरे कच्चेच कुटून घ्यायचे असतात, पण पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे हवेत थोडासा दमटपणा आहे. तर हे पदार्थ जर का थोडेसे दमट असतील तर ते नीट कुटले जाणार नाही किंवा नीट ते ग्राइंड केले जाणार नाही, म्हणून अगदी हलकेसे भाजून घेते आहे. हे भाजताना तेल वापरायचं नाहीये आणि मसाला अगदी खमंग होईपर्यंत भाजायचा नाहीये, फक्त थोडासा गरम करून घेऊया म्हणजे तो चांगला ग्राइंड होईल. एक 2 ते 3 मिनिटं हा मसाला भाजून घेते. 2 मिनिटं झालेली आहेत, गॅस बंद केला आहे आणि हा मसाला थोडासा गार झाला की आपण मिक्सरवर ह्याची पावडर करून घेऊया. मसाला थंड झालेला आहे, मिक्सरच्या भांड्यात घालते आणि आता चांगला हा बारीक करून घेऊया. कच्चा मसाला आपला ग्राइंड करून झाला, अगदी मस्त बारीक दळला गेलेला आहे. हा मसाला अगदी आपल्याला गरज असेल तेवढाच करून घ्यायचा, जास्त प्रमाणात करून घेतला तर हळूहळू त्याचा स्वाद कमी होतो. मसाला एका बाउलमध्ये काढून घेते. कच्चा मसाला बाउलमध्ये काढून घेतला. आता या डाळिंब्या ज्या आहेत त्या आपण एक 10 मिनिटं वाफवून घेऊया, म्हणजे त्या तांदूळाबरोबर व्यवस्थित शिजतील. डाळिंब्या एका पातेल्यामध्ये घेतलेत, त्यामध्ये बुडेपर्यंत पाणी घालूया आणि आता हे गॅसवर ठेवूया.
डाळिंब्या शिजत ठेवल्या. यामध्ये थोडंसं मीठ घालूया म्हणजे डाळिंब्यांना चव येईल. हळद घातली तरी चालेल, नाही घातली तरी सुद्धा चालेल. यावर झाकण ठेवते, 5 ते 7 मिनिटांनी पाहूया. 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. डाळिंब्या अगदी हलक्याशा शिजवून घ्यायच्या आहेत आणि अगदी बरोबर शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करते आणि डाळिंब्या एका चाळणीमध्ये उपसून घेते. आता आपण भात करायला सुरुवात करूया. आज हा भात करण्यासाठी मी पितळ्याचं पातेलं घेतलेलं आहे. पितळ्याचं ठोक्यांचं कलईचं पातेलं. यामध्ये भात मोकळा होतो, सुटसुटीत होतो आणि भाज्या तांदूळ चांगले परतले जातात. जेव्हा तुमच्याकडे फार वेळ नसेल त्यावेळी तुम्ही हा भात कुकरमध्ये पण करू शकता. कुकरमध्ये ह्याला 2 शिट्ट्या करायच्या की भात तयार होईल. आता भातासाठी आपण जे तांदूळ घेतलेले आहेत त्याच बाऊलनी 3 पट पाणी मी ह्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. भात करायला जेव्हा आपण सुरुवात करणार आहोत त्यावेळेला एकीकडे हे पाणी तापत ठेवूया. ह्या आमटीच्या पळीनी 2.5 पळ्या तेल मी तापत ठेवलेलं आहे. वजनी 35 ग्रॅम, तांदूळाचं वजन 130 ग्रॅम आहे. हा भात चांगला चमचमीत झाला पाहिजे. तांदूळ आणि डाळिंब्या अगदी व्यवस्थित परतल्या गेल्या पाहिजेत. तेल तापलेलं आहे, मोहरी घातली, जिरं, एक मिरची, कढीपत्त्याची पानं, हिंग. सर्व फोडणीचं साहित्य अगदी व्यवस्थित प्रमाणात घालायचं आहे. फोडणी चांगली चमचमीत झाली पाहिजे. हळद, यावर टाकूया आल्याचा किस आणि आलं थोडंसं परतून घेऊया. आता यावर आपण ह्या डाळिंब्या घालूया. आधी नुसत्या डाळिंब्या आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगल्या परतून घ्यायच्या आणि मग नंतर तांदूळ घालूया. डाळिंब्या 2 ते 3 मिनिटं परतून झाल्या. आता यावर हे तांदूळ घालूया.
तांदूळ पण आपल्याला अगदी छान परतून घ्यायचे आहेत, थोडेसे खमंग होतात म्हणजे, आणि भात छान होतो, मोकळा होतो, सुटसुटीत होतो. कढीलिंबाच्या ऐवजी तुम्ही तमालपत्र वापरू शकता. कधीतरी पारंपरिक पद्धतीत बदल म्हणून फोडणीमध्ये जरी हे टाकलं, आपलं तमालपत्र टाकलं कढीलिंबाच्या ऐवजी, आणि इतर मसाल्यांच्या ऐवजी थोडासा बिर्याणी मसाला टाकला तरी ती सुद्धा चव खूप छान लागते. फक्त बिर्याणी मसाला आपण जेव्हा घालतो तेव्हा आपले इतर कोणतेही मसाले घालायचे नाही. आता हे डाळ तांदूळ परतून झालेलं आहे, यामध्येच आपल्याला मसाले घालून घ्यायचे. एक चमचा भरून कच्चा मसाला, एक चमचा भरून गोडा मसाला, 1 ते 1.5 चमचापर्यंत चालेल. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. एक हिरवी मिरची घातलेली आहे, 1 चमचा तिखट. आता हे पुन्हा नीट परतून घेऊया. तांदूळामध्ये आपण मसाले घातले म्हणजे चव खूप छान येते. 2 ते 3 मिनिटं हे आता चांगलं परतून झालेलं आहे. मसाल्यांचा अगदी मस्त असा सुगंध येतोय. पाणी पण आपलं गरम तयार आहे. यावर आता आपण पाणी घालूया. 3 पट पाणी आहे. एवढं पाणी आपल्याला नक्कीच लागणार आहे, कारण त्याच्यामध्ये आपण डाळिंब्या घातली आहेत आणि त्या शिजण्यासाठी याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं. अगदी मस्त रंग आलेला आहे. आता यामध्ये घालूया मीठ. चवीपुरतं मीठ घाला. 2 चमचे मीठ घातलेले आहे. 2 चमचे अगदी व्यवस्थित भरून असं मीठ घालायचं आहे. आणि जिरं खोबरं 2 चमचे. आता गॅस थोडासा बारीक केलेला आहे, थोडंसं मंद आचेवरती ह्याचं उकळून द्यायचं.
गॅस थोडासा बारीक ठेवायचा, म्हणजे मग मंद आचेवरती हे तांदूळ आणि डाळिंब्या असं चांगलं शिजतं. मोठा गॅस ठेवला तर अगदी भराभरा पाणी संपून जातं आणि मग भाताला हवी तशी वाफ येत नाही. तर आता हे 2 ते 3 मिनिटं असं मंद गॅसवरती चांगलं उकळत राहू दे. तर पहा मंडळी, आता भातातलं पाणी आटलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण थोडंसं चेक करायचं की डाळिंबीचा दाणा आणि तांदूळ शिजला आहे का. थोडंसं पाणी मी इकडे तापत ठेवलेलं आहे. असे जेव्हा आपण भात करतो तेव्हा प्रमाणापेक्षा थोडंसं पाणी जास्त लागू शकतं. आणि जेव्हा भाज्या असतील तेव्हा त्या शिजण्यासाठी वेळ जात नाही, पण आज आपण डाळिंबी भात करतोय त्यामुळे थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये आपल्याला घालावं लागणार आहे. तर अगदी पाव बाऊल पाणी मी ह्याच्यामध्ये घालते आहे. थोडंसंच पाणी घालायचं, अगदी व्यवस्थित तपासून मगच पाणी घालायचं, कारण बासमती तांदूळ आहे आणि भात मऊ होता कामा नये ह्याची काळजी घ्यायची, कारण हा भात मऊ झाला तर चांगला लागत नाही, थोडासा मोकळा असा झाला पाहिजे. आता आपण जे पाणी घातलंय त्याच्यावरती ह्या भाताला अगदी व्यवस्थित वाफ येईल, त्याच्यामध्ये डाळिंबीचा दाणा आणि तांदूळ अगदी व्यवस्थित शिजतील. यावर झाकून ठेवूया. गॅस अगदी पूर्ण बारीक केलेला आहे आणि 5 ते 7 मिनिटांनी पाहूया. भातावर झाकण ठेवून आता 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. मस्त वाफ आले, रंग पण पहा किती अगदी सुरेख आलेला आहे भाताला रंग. मस्त मऊ आणि मोकळा असा हा भात आता झालेला आहे. अगदी व्यवस्थित शिजलेला आहे भात, डाळिंबीचा दाणा पण शिजलेला आहे. तर हा भात आता तयार आहे. गॅस बंद करते आणि 2 ते 4 मिनिटं हा भात असा वाफेत मुरू देऊया. मस्त गरमागरम डाळिंब्या भात सर्विंग बाउलमध्ये. खूपच छान स्वाद येतोय भाताचा. हा आपला पारंपरिक भात आहे. तुम्ही dinner म्हणून सुद्धा हा नुसता भात करू शकता किंवा तुमच्याकडे काही फंक्शन असेल त्यावेळेला सुद्धा मसाले भात, पुलाव यासारखाच हा भात सुद्धा करू शकता. मस्त. आता यावर साजूक तूप, यासोबत तुम्ही दह्यातलं काकडीचं रायतं, काकडी टोमॅटो मिक्स असं रायतं केलं तरीसुद्धा छान लागेल. वरून घालूया खोबरं, कोथिंबीर आणि लिंबाची फोड आणि यासोबत मस्तपैकी तळलेली पेंडची पोह्याची मिरगुंड.
असा हा सुरेख बेत तुम्हाला कसा वाटला मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशा प्रकाराने तुम्ही डाळिंब्या भात करून पहा आणि ही कृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका चवदार रेसिपीसह. धन्यवाद.